नगरपालिकेत सोयीनुसार युती झाली, मनपात तिघे एकत्र आले, पण आता खरी लढाई आहे मिनी मंत्रालयाची, म्हणजेच जिल्हा परिषदेची. जळगावात महायुतीचे 10 आमदार आहेत, पण हेच 10 आमदार युतीसाठी 10 अडथळे ठरणार आहेत का? अजितदादांचा गट बॅकफूटवर का जाणार आणि नेमकं काय आहे हे स्वबळाचं गणित? नुकत्याच नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. यात आपण एक गंमत पाहिली. काही ठिकाणी भाजप शिंदेसेना एकत्र होती, तर काही ठिकाणी आमने सामने. जळगाव मनपात तर तिन्ही पक्ष म्हणजेच भाजप, शिंदेसेना, अजित पवार गट एकत्र लढले. थोडक्यात काय, तर जिथे जशी सोय तशी युती. पण आता विषय आहे जिल्हा परिषदेचा. जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्याचं सरकार. इथे एका तालुक्यात मैत्री आणि दुसऱ्या तालुक्यात कुस्ती असं चालत नाही. इथे धोरण एकच ठेवावं लागतं आणि नेमकं इथेच महायुतीचं गणित बिघडलंय. सूत्रांच्या माहितीनुसार स्थानिक नेत्यांमध्ये टोकाचे मतभेद आणि जागा वाटपाचा तिढा पाहता महायुतीचे घटक पक्ष जिल्हा परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याची दाट शक्यता आहे. आज आपण याच विषयाचं विश्लेषण करणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Jalgaon जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातला बहुतांश जागांवर महायुतीचेच आमदार आहेत. पण गंमत अशी आहे की हेच आमदार आता युतीतला सर्वात मोठा अडथळा ठरत आहेत. याला आपण नाव दिलंय 10 आमदार 10 अडथळे. परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी महायुतीच्या आमदारांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये अजिबात आलबेल नाही. वरिष्ठ पातळीवर गळाभेटी आणि स्थानिक पातळीवर लाथाबुक्क्या असाच काहीसा प्रकार सुरू आहे. नेमके वाद कुठे आहेत, चला थोडं सविस्तर सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम पाचोरा इथे शिंदे सेनेचे आमदार किशोर पाटील आणि भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यातील वाद जगजाहीर आहेत. एकाच युतीत असूनही यांचा संघर्ष टोकाला गेलाय. त्यानंतर द्वितीय मुक्ताईनगर इथे खासदार रक्षा खडसे भाजप आणि आमदार चंद्रकांत पाटील शिंदे सेना यांच्यात विस्तवही जात नाही. हे दोन्ही गट जिल्हा परिषदेत एकामेकांचे उमेदवार कसे खपवून घेतील हा मोठा प्रश्न असणार आहे. त्यानंतर तृतीय अंमळनेर इथे मंत्री अनिल पाटील अजित पवार गट आणि माजी आमदार शिरीष चौधरी भाजप यांच्यात सुप्त संघर्ष आहे. शिवाय इथे शिंदे सेना आणि अजित पवार गटाचे संबंधही ताणलेले आहेत. नंतर चौथा पारोळा इथेही अजित पवार गट आणि शिंदे सेनेत तणाव आहे. आता तुम्हीच विचार करा, जिथे नेत्यांमध्येच इतके वाद आहेत तिथे कार्यकर्ते एका झेंड्याखाली प्रचार करतील का? हे प्रॅक्टिकली अशक्य वाटतंय. या सगळ्या साठमारीत सर्वात जास्त नुकसान कोणाचं होऊ शकतं, तर ते आहे अजित पवार गटाचं. का? चला गणित समजून घेऊया. विधानसभेच्या दृष्टीने पाहिलं तर अजित पवार गटाची ताकद फक्त अंमळनेरमध्ये दिसते, जिथे त्यांचे आमदार आहेत, पण उरलेल्या 10 मतदारसंघात भाजप आणि शिंदे सेनेचे आमदार आहेत. चला आता जाणूया की जागांचा दावा कसा असेल. सर्वप्रथम भाजपचा बालेकिल्ला जामनेर, चाळीसगाव, रावेर आणि भुसावळ या 4 ठिकाणी भाजप आपली ताकद वापरून जास्तीत जास्त जागा मागेल.
त्यानंतर द्वितीय, शिंदे सेनेचा दावा. चोपडा, पाचोरा, मुक्ताईनगर, जळगाव ग्रामीण आणि पारोळा या 5 ठिकाणी शिंदेसेना वरचढ आहे. यामुळे होतंय काय की जागा वाटपाच्या टेबलवर अजित पवार गटाला मागायला जागाच उरत नाहीये. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या जागा वाटपात अजितदादांचा गट पूर्णपणे बॅकफूटवर जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यांना सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर ते स्वतंत्र लढण्याचा विचार करू शकतात. आता प्रश्न उरतो की उपाय काय? इथे जळगाव जिल्हा परिषदेचा एक ऐतिहासिक पॅटर्न कामाला येऊ शकतो. 2003 पासूनचा इतिहास पाहिला तर भाजप आणि शिवसेना, तेव्हाची एक संघ शिवसेना बरं का, हे नेहमी जिल्हा परिषदेला स्वबळावर लढले आहेत. म्हणजे निवडणुकीत एकामेकांविरुद्ध प्रचार करायचा, एकामेकांचे कपडे फाडायचे आणि निकाल लागला की सत्तेसाठी एकत्र यायचं. यावेळीही हेच होण्याची दाट शक्यता आहे. कारण सर्वप्रथम जागा वाटपावरून होणारी डोकेदुखी टळते, द्वितीय बंडखोरी होत नाही, सर्वांना तिकीट मिळते, तृतीय आणि प्रत्येक पक्षाला आपली खरी ताकद समजते. त्यामुळे महायुतीचे नेते आधी निवडणूक मग युती या धोरणाने पुढे जाऊ शकतात. यात एक टेक्निकल अडचण आहे, ती म्हणजे आरक्षण. जिल्हा परिषद आरक्षणासंदर्भात एक याचिका न्यायालयात दाखल आहे. त्यावर गुरुवारी 22 जानेवारीला सुनावणी होणार आहे. या सुनावणीनंतर चित्र स्पष्ट होईल की निवडणुका कधी आणि कशा होणार. त्यामुळे 22 जानेवारीकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. जळगाव जिल्हा परिषदेच्या आखाड्यात सध्या तरी गोंधळाचं वातावरण आहे. महायुतीचे 10 आमदार आपापल्या तलवारी परजून तयार आहेत, पण त्या तलवारी विरोधकांवर चालणार की मित्रपक्षावर हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीने एकत्र लढावं की जळगावच्या जुन्या पॅटर्ननुसार स्वबळावर? आणि तुमच्या तालुक्यात भाजप भारी पडेल, शिंदे सेना की अजित पवार गट? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.